मलिकवाडमध्ये आठ मार्च पासून महाशिवरात्री उत्सव प्रारंभ, उपक्रम व कार्यक्रमांचे आयोजन. मलिकवाड, तालुका चिकोडी येथील श्री मल्लिकार्जुन म्हणजेच महादेव मंदिरात महाशिवरात्री उत्सवाला सुरुवात दिनांक आठ मार्च पासून प्रारंभ होणार आहे. दोन दिवस चालणाऱ्या या उत्सवात सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. शुक्रवारी महाशिवरात्री दिवशी पहाटे पाच पासून सामूहिक दंडवत तसेच सात वाजता महाभिषेक आणि महादेवाची महाआरती संपन्न होणार आहे. तसेच दुपारी तीन वाजता सामान्य ज्ञान स्पर्धा होणार आहेत. पाचवी ते सातवी प्राथमिक गट, आठवी ते दहावी माध्यमिक गट आणि खुला गट या तीन विभागामध्ये स्पर्धा होणार आहेत. विजेत्यांना रोख बक्षीस, सन्मान चिन्ह व प्रशस्तीपत्राचं वितरण समारंभ, त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेबाबत मार्गदर्शन होणार आहे. शनिवारी नऊ मार्चला सकाळी अकरा वाजता महादेवाची महाआरती होऊन महाप्रसादाचं वाटप केलं जाणार आहे. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.